आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
खेड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये केलेल्या खुनाच्या गुन्ह्यातील आरोपीला बंडगार्डन पोलिसांनी जेरबंद केले आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, बंडगार्डन पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र गायकवाड व पोलीस निरीक्षक गुन्हे संपतराव राऊत यांच्या आदेशाने विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने पोलीस स्टेशन हद्दीमध्ये पोलीस उपनिरीक्षक धीरज गुप्ता, पोलीस उपनिरीक्षक काळे, पोलीस शिपाई बडे, भोकरे, संकपाळ हे पोलीस स्टेशन हद्दीत पेट्रोलिंग करत होते. 14 नोव्हेंबर 2024 रोजी सकाळी ससून हॉस्पिटलजवळ एक व्यक्ती संशयास्पद अवस्थेत दिसून आला. स्टाफच्या मदतीने थांबवून त्यास नाव व पत्ता विचारला असता त्याने त्याचे नाव सलमान अबुल गणी शेख, वय 23 वर्षे, राहणार सलमान सोफा फर्निशिंग, वडगाव रोड, आळंदी, पुणे, मूळ राहणार मुक्काम पोस्ट अलीपूर बाजार असे असल्याचे सांगितले. त्याच्याकडे विचारपूस करता त्याने उडवाउडवीचे उत्तरे देण्यास सुरुवात केल्याने त्या स्टाफच्या मदतीने पोलीस स्टेशनला आणले. त्यास विश्वासात घेऊन त्याच्याकडे सखोल चौकशी करता त्याने 3 नोव्हेंबर 2024 रोजी रात्री चाकण ते खेड दरम्यान खरपुडी फाटा येथे त्याचा मित्र शरद गायकवाड याचा चाकूने खून केल्याचे सांगितले. त्याबाबत खेड पोलीस स्टेशनला संपर्क करून माहिती घेतली असता खेड पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 620/2024 भारतीय न्याय संहिता कलम 103(1) प्रमाणे गुन्हा दाखल असून सदर आरोपी हा फरारी असल्याची खात्री झाली. खेड पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप सिंग सिसोदे यांच्या ताब्यात आरोपीला देण्यात आले आहे. सदरची कारवाई ही अप्पर पोलीस आयुक्त पश्चिम प्रादेशिक विभाग प्रवीणकुमार पाटील, पोलीस उप आयुक्त परिमंडळ 2 स्मार्तना पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त लष्कर विभाग दीपक निकम, वरिष्ठ पोलीस निरीक्षक रवींद्र गायकवाड, पोलीस निरीक्षक गुन्हे संपत राव राऊत यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण अधिकारी पोलीस उपनिरीक्षक धीरज गुप्ता, पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील लोहार, पोलीस उपनिरीक्षक प्रदीप शितोळे, मोहन काळे, पोलीस शिपाई महेश जाधव, ज्ञाना बडे, शिवाजी सरक, मनोज भोकरे, मनीष संकपाळ यांच्या पथकाने केली आहे.